आपन आवाज 24 बुलंद आवाज न्यूज विशाल आपण गडावरील झालेला प्रकार व प्रार्थना स्तरावरील हल्ल्याचा भीम आर्मी संविधान रक्षक बल यांच्या वतीने जाहीर निषेध जिल्हाध्यक्ष जमीर शेख भीम आर्मी संविधानरक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना मिरजेचे प्रांत उत्तम दिगे यांच्या यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले यावेळी मिरजेच्या प्रांतांनी भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांसोबत सविस्तर चर्चा केली व वरील स्तरावर निवेदन पाठवून समाजकंटकावर कारवाई करण्यात येईल असे कार्यकर्त्यांना मिरज प्रांतसाहेबांनी आश्वासन दिले यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख म्हणाले की प्रक्षोभाषणे व चेतावणी देणारे तसेच विशाळगड व परिसरातील जमावबंदीचे आदेश असताना देखील मोठ्या प्रमाणात जमाव जमवून काही समाजकंटकांनी जातीय सलोखा बिडवण्याचा व सामाजिक त्रेड निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा सर्व समाजकंटकांना मोकाअंतर्गत कारवाई करून जिल्ह्यातून हद्दपार करावे भारत देशात कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांसाठी समान कायद्याची व्यवस्था केलेली आहे सर्वांसाठी संविधान दिलेले आहे हे कायदा जे मान्य करणार नाहीत अशांना कायद्याची धाक दाखवणे जरुरीचे आहे झाल्या प्रकाराचा निषेध व्यक्त करून भीम आर्मी संविधान रक्षक बल संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करून निषेध व्यक्त करेल असे यावेळी जमीर शेख म्हणाले याचबरोबर सात गौंडी जैन सय्यद एजाज खान सोहेल कनवाडे व शाबाद सय्यद कार्यकर्ते उपस्थित होते आवाज ट्वेंटी साठी वृत्त निवेदिका माधुरी मेस्त्री आज मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीने प्रांत ऑफिस येथे विशालगडवरती जे धाड हल्ला झालेला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही प्रांत अधिकारी उत्तम देगे साहेबांना निवेदन दिले आहे आमची एवढीच मागणी आहे की जे विशालगडवरती जे जमावबंदी असताना सुद्धा जे, जे हल्ला करण्यात आलेला आहे लहान मुलं बायका महिला दमा यांच्यावरती जे हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो जमावबंदी आधी असताना सुद्धा एवढं जमाव जमा कसा होत होतो याची पोलीस प्रशासनाने सखोल चौकशी करावी आणि जे काही जे काही घटना घडलेल्या आहे त्याच्यावरती जे काही दोषी आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी कारण कायदा आणि संविधानापेक्षा कोणी मोठं नाही बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्याच्यापेक्षा कोणी मोठं नाही म्हणून आम्ही एवढंच विनंती करतो की पुलिस प्रशासनाला आणि प्रशासनाला आणि शासनाला की विशालगड दर्गावरती जे मल्लिक रेहमान बाबा दर्गा आहे त्याच्यावरती जे हल्ला झालेला आहे त्याची चौकीशी व्हावी अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक ला ला शेअर आणि सबस्क्राइब करा